नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे. आज 4 ऑक्टोबर 2025 रोजीचा अशा प्रकारे आज बैल बाजार भरलेला आहे. बघून घ्या, मोठ्या प्रमाणात हे बैल बाजारामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, फुल तयारीचा सारखा एकदम एक शिक्का जोड आहे. दाताला कशी ती आता? दोन्ही चार चार झालीत का? कामाला कसं आहे जोडे? बरं, 8 दिवसाला पैसे. ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, मागच्या पुढच्या पायामध्ये. गरीब आहेत का पहिलं? पूर्ण गॅरंटी, कामाची मारणी सगळीच. किमतीला किती सांगायचं? 1,80,000 सांगायचे. तर मित्रांनो, बघून घ्या, 1,80,000 सांगायची किंमत. किमतीला कमी जास्त होतील ना? बरं बरं, सौद्याला होतील ना? हं? तुमचा नंबर सांगा एकदा.
9370.
9370.
853014.
853014. नाव सांगा एकदा.
सुधाकर मंचे.
गाव?
मसनेरवाडी.
पूर्ण खात्री राहील ना बैलाची?
पूर्ण खात्री.
बरं. काही जर खोडी गिडी निघाली वापस घेणार? हं?
सगळे वापस.
ठीक. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, मोठ्या मापाचा आहे, बघून घ्या. हे बघून घ्या. याल काय सांगा या जोडीची? 160 सांगायले का? दाताला सहा सहा झाले का? मित्रांनो, बघून घ्या, 160 सांगायला, दाताला सहा सहा दात बैल येतं. किमतीला कमी जास्त होतील ना? बरं, फायनल कुठपर्यंत तरी सोडणार हे? 140ला. हे एकल काय का जोड आहे? हे जोड आहे का? बरं, ह्या जोडीच काय सांगायचं? मित्रांनो, बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, 1.55 सांगायचे. तर दाताला किती म्हणजे हे? बरं बरं. मित्रांनो, हाईटला बघून घ्या, 1.55 सांगायचे. तर हे आपलाच आहे का जोडीकडला? ते नाही का? बरं, आपला नंबर सांगा एकदा. 7820 87 99 58. नाव काय आपलं? ठीक. गाव उजना ना? मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे वानेऱ्या कलरमधला. बरं, दाताला कशी तर? दाताला दोन दोन आहेत का? बरं, मित्रांनो, बघून घ्या, वानेऱ्या कलरचा आहे, दोन दोन दाताला. तर किंमत काय सांगायची जोडीची?
1.5 लाख सांगायचे तर. बरं, काम आलेला कसं आहे जोड?
कामाला उभा टाकून.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे ना बैलाची?
सगळी गॅरंटी.
बरं बरं
रुपयावर बैल देऊ.
बरं बरं, रुपयावर बैल देणार, पूर्ण खात्रीचे बैल आहेत. मित्रांनो बघून घ्या, सारख्या हाईटचा याचा बैल जोड आहे. पायामध्ये बघून घ्या मागच्या पुढच्या. आपला नंबर सांगा.
7498.
7498.
19 17 29.
19 17 29.
17 29.
नाव काय आपलं?
सुधाकर.
गाव?
खंडाळी.
बरं बरं, ठीक आहे. हे जांभळा कुठला आहे?
जांभळा खंडाळीचा.
बरं, त्याचे काय सांगायचं?
21.
एक दाताला कशी ते?
दाताला जुटले.
जुटले आहेत का?
आता आले.
बरं बरं, कामाला कशी ते?
कामाला
उभाट्या.
उभा त्या. बरं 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 बरं
दोन आवत चलते.
दोन आवतो बाबा कापसा.
बरं, गरीब आहेत का दोन्ही पण?
हा.
गरीब आहेत ना? बरं बरं, ठीक आहे.
दोन आवतो चलते.
मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरमधला जोड आहे, फुल तयारीचे जोड आहे. बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरचा बैल आहे. दाताला कसा आहे बैल आहे?
सहा.
दाताला सहा झालेला का? बरं, किंमत काय सांगायची तर?
किंमत सांगायची 60, द्यायचे 55.
55ला द्यायचे. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या कलरचा मोठ्या मापाचा बैल आहे. बैल गरीब आहे का?
बैल एकदम गरीब, लहान लेकरांना धरायचं.
लहान लेकरांना धरू द्या, काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, पूर्ण गरीब खात्रीचा बैल आहे. मागच्या पुढच्या पायात बघून घ्या. तुमचा नंबर सांगा एकदा.
9881.
9881.
70.
70.
46 26.
46 26. नाव काय आपलं?
सय्यद आझम.
गाव?
लोहगाव.
ठीक आहे. वडा थोडं त्याला पुढे. इकडं का? बैल कुठला आहे हो?
हवा.
बरं, दाताला कसं आहे?
आलाय जाते.
काय सांगायची किंमत?
55.
45 सांगायची का?
55.
55 का? बरं, मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार आहे, 55,000 सांगायचे तर. दाताला आलेला आहे. कामाला कसं आहे बरं?
कामाला नंबर आहे.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे बैलाची?
गॅरंटी देऊ.
बरं, आपला नंबर सांगा एकदा.
9763.
9763.
10.
10.
19 35.
19 35. ठीक आहे. नाव काय आपलं?
बैजी गया.
ठीक आहे. कुठला आहे हो जोड? जोड कुठला आहे?
जोड उजना.
बरं, काय सांगायचं किंमत जोडीची?
जोडीचे 1.35.
1.35. दाताला कसे तर?
दाताला 6-6.
6-7 का? मित्रांनो बघून घ्या, 1.35 सांगाय, दाताला 6-6 दात झालेले तर. पूर्ण गॅरंटी कामाची, मारण्याची?
नंबर हा, माराची कामाची गॅरंटी.
बरं, मित्रांनो बघून घ्या, एक काळ्या कलरमधला आहे, काळा भांडा, आणि एक इकडला जांभळ्या कलरमधून आहे.
त्याची कसलीच अडचण नाही.
बरं बरं, सारख्या हाईटचं पूर्ण जोड. बघून घ्या मागच्या पुढच्या पायामध्ये.
बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील होते.
कुठपर्यंत सोडणार तर?
काय लाखाच्या वरून लाख, 1 लाख 10, 5, 15 काय ते येतील.
बरं बरं, लाखाच्या वरून सोडणार.
हां, वरून मधील.
मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
आहे की.
सांगा ना.
9284.
9284.
06.
06.
3516.
3516. नाव आपलं?
संतोष राठोड.
गाव? गाव?
उजना.
उजनी, ठीक.
तालुका अहमदपूर.
अहमदपूर ना, ठीक. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, एकदम सारखा आहे. ते कुठला आहे जोड?
ते वसमत.
बस म्हणजे तुमच्या होईल का?
हा, आपले.
बरं बरं. काय सांगित किंमत जोडीची?
त्याची 1.55.
1.55 सांगा. दाताला?
6-6.
6-7 का? बरं. कामाची मारण्याची गॅरंटी आहे?
पक्की गॅरंटी, पक्की.
बरं, दाताला 6-6 म्हणजे ना. मित्रांनो, बघून घ्या, लालमधला आहे, लाल कलरमधला जोड आहे, मोठ्या मापाचा जोड आहे, बघून घ्या. पूर्ण खांद्याला हाईटला पूर्ण सारखा जोड आहे, शिंगशिंगोटीला. आपला नंबर सांगा एकदा.
9158.
9158.
06.
06.
5321.
5321. नाव काय म्हणजे आपलं?
श्रीराम सोनाजी जाधव.
गाव?
बोराळा.
बोराळ्याचे, ठीक. हे कुठलं आहे?
ते आपलंच.
बरं, त्याचे काय सांगायले?
त्याचे 62,000.
62,000 सांगायले. त्या कामाला लावलेलं आहे का?
हा, कामाला लावलेलं आहे.
दाताला कसा आहे?
दोन आहे.
दोन दात झालेला आहे. मित्रांनो, बघून घ्या, दाताला दोन दात झालेला आहे. गरीब आहे का? बरं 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 बरं, पूर्ण गॅरंटीच आहे.
कोणी धरू द्या. पूर्ण गॅरंटी.
ठीक आहे. जोडाच काय सांगायचं?
95 सांगितले.
95. दाताला कसे येतात?
यांना लावले दोन, हिनं नाही लावले, आदत आहे.
बरं, कामाला लावलीत का?
कामाला लावले.
कशा कशाला लावलीत?
कापसातल्या पाळ्या पेरणीपासून चालू आहे.
बरं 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 बरं.
कोळपण.
आपला नंबर सांगा एकदा.
9657.
9657.
74.
74.
66.
66.
08.
08. ठीक आहे. दाताला कसे तो? दोन दोन आहेत का? मित्रांनो, बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. जांभळ्या कलरमधला जोड आहे. कामाला कसे आहेत बैल?
आम्हाला चांगले आहेत.
चांगले आहेत ना? बरं. किमतीला किती म्हणली?
21.
21 सांगायचे तर. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
भरती बसव.
1 लाखाला सोडणार का? बरं, पूर्ण गॅरंटी पण कामाची मारण्याची.
गॅरंटी गॅरंटी देण्याची एका याचं होत आहे.
लहान लेकरांना सोडते, काय अडचण नाही. बरं बरं. आपला नंबर सांगा एकदा. सांगा नंबर.
9021.
9021.
5258.
5258.
67.
67. नाव काय आपलं?
राम भेंडे, पळशी.
बरं बरं. गाव?
पळशी, वसमत तालुका.
वसमत का? बरं. एकच आहे का जोड आपला?
हो.
बरं, ते कोणाचं आहे?
शेतकरी ते त्याच्या पलीकड.
बरं, भैया, गोरेच काय सांगायच्या? 65,000. दाताला दोन दात झालेलं आहे का? कामाला कसं आहे बरं? बरं बरं. गरीब आहे का? बरं. नंबर सांगा ना तुमचा मोबाईल नंबर. 9359361755. ठीक. ते बी आपलाच आहे का? त्याची काय सांगायचे तर? 31 सांगायचे तर. दाताला कसे ते? चार दोन. कोणता चार आहे याच्यातला? इकडला चार आणि ते दोन आहे का? बरं. तर मग बघून घ्या, चार दात दोन दातमध्ये जोड आहे. भैया, पूर्ण गॅरंटीच आहे का? कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील. बरं बरं. नंबर सांगा तुमचा.
88 88 15 35.
8888152035. ठीक आहे. गोरे कोण्या गावचे तो? बर. पलीकडे जोडायचं काय सांगायचं? एकल आहे का? बरं बरं बरं. पलीकडे एकल घ्यायचं काय सांगायचं? लालची इकलं कितला दिलं? 47ला दिलं का? आदत आहे का? बरं बरं. कुठं दिलं? कुठं? परभणीला. प्रॉपर परभणी का दुसरे गाव आहे? बरं बरं बरं. ह्याची काय सांगायचे? 70,000 सांगा. दाताला कसं आहे ते? चार दात झालेले.